नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. होय, आज मी माझ्या या चॅनलवर वात्रटिका हा शब्द वापरलेला आहे, चॅनलच्या नावातही आहे ते. आणि आज मुद्दाम हा शब्द वापरला आहे की मी वात्रटिका लिहिलेली आहे. आज आज गुरुपौर्णिमा आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. सर्व गुरुजनांना माझं आज गुरुपौर्णिमेच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं वंदन. परंतु अशाही गुरुजींना मी आज शुभेच्छा देणार आहे, वंदन नाही करणार, शुभेच्छा देणार आहे की सुधरा तुम्ही अजूनही. अशाही गुरूंना मी शुभेच्छा देणार आहे की जे रोज शाळेमध्ये दारू पिऊन येतात, जे कर्तव्यावर असताना मुलींची छेडछाड करतात, की ज्या विद्यार्थिनी त्यांच्या मुलीच्या वयाच्या आहेत अशांची छेडछाड करतात. काही गुरु कॉप्या पुरवतात विद्यार्थ्यांना, काही गुरु पेपर फोडतात, प्रश्नपत्रिका फोडतात. अशाही गुरूंना मी आज शुभेच्छा देणार आहे. आणि वंदन केव्हा करील? ते ज्यावेळेस सुधारतील त्यावेळेस. बरोबर आहे की नाही? कारण आयुष्यात मनुष्याला सुधारता येतं. करोडोचा पगार घ्यायलात हो तुम्ही, शासनाकडून करोडोचा पगार आहे तुमचा, करोडोचा. कारण तुमची संख्याच एवढी आहे, तुमचं तुमची ताकदच एवढी आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा बंद करून तुम्ही महाराष्ट्र बंद करू शकता. एवढी संख्या आहे तुमची, काय ताकद आहे, वा. पण तीच ताकद जर विद्यार्थ्यावर लावली तर, आहे का नाही, तीच ताकद आपल्या कर्तव्यावर लावली तर किती छान होईल का नाही? सगळ्या महाराष्ट्राचं किती कल्याण होईल का नाही? महाराष्ट्र पुढं जाईल का नाही? परंतु नाही डोक्यात येत आपल्या. सगळे असे नाहीत हे कबूल आहे, कबूल आहे मला सुद्धा, सगळे असे नाहीत. परंतु जे चांगले त्याच्यावर तर सध्या चालू आहे. सगळेच बिघडलेले असते तर मग शिक्षण क्षेत्राचं बोरे वाढलं असताना. सगळे बिघडलेले नाहीत, जे चांगले त्याच्यावर शिक्षण क्षेत्राची, शिक्षण खात्याची आबरू वाचलेली आहे. परंतु जे बिघडले त्यांनी सुधारायचं कधी? आणि म्हणून त्यांच्यासाठी मी आज वात्रटिका लिहिलेली आहे. अहो, काहीतरी वाटायला पाहिजे हो. हायस्कूलच्या हेडमास्टरनं कर्तव्यावर दारू प्यावी का हो? कर्तव्यावर ठीक आहे, कोणाच्या प्रायव्हेट लाईफमध्ये कोणाला घुसायचा अधिकार नाही. तुम्ही संध्याकाळी जा आणि मस्तपैकी भरपूर पगार असल्यामुळं संध्याकाळी पीत जा, पेलं की झोपत जा, नाही चार दोन गल्लीतल्याला शिव्या देत जा, परंतु कर्तव्यावर नका ना. हां, कर्तव्यावर पिलेलंही उदाहरणं आम्ही बघितलेत ना, त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले बघायलोत ना. आणि हायस्कूलच्या हेडमास्टरचा पगार तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि आमच्या डेप्युटी कलेक्टरचा पगार सारखा आहे हो, सारखा आहे.
सांगा, काय द्यावं शासनानं अजून, काय द्यावं तुम्हाला? आणि माझं तर असं म्हणणं आहे, माझं तर असं वैयक्तिक मत आहे की जे गुरु कर्तव्याला जागतात, जे अत्यंत मुलांना तळमळीनं शिकवतात, वेळेवर शाळेत येतात आणि शाळा हे माझं मंदिर, विद्यार्थी हे माझं दैवत, हा जो त्यांचा मंत्र आहे, त्यांची पगार डेप्युटी कलेक्टरपेक्षाही जास्त करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु जे प्याय लागले त्यांना कशामुळं हो, कशामुळं शासनानं एक मोहीम काढावी, एक पथक नेमावं आणि या पथकामार्फत मात्र त्या पथकातले पिणारे नसावेत <laughs> एवढी पथ्य पाळावी. एक पथक नेमावं आणि सर्वे करावा शाळा चालू असताना आणि जाग्यावर बडतर्फ करावं, निलंबित नको, जाग्यावर बडतर्फ नकोच, तुमची गरज नाही आम्हाला, तुम्हाला प्यायसाठी तुमचा जन्म मोकळा. आणि म्हणून याच्यासाठी मी आज हे गुरुपौर्णिमेचा अट्टहास केलेला आहे. वास्तव जर नाही नेलं, नाही लिहिलं तर साहित्यिक कसला मी, आहे का नाही? नुसता गुरुचा एक फोटो, त्याला नमस्कार करतानाचा एक फोटो आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा बरं का, असं साहित्यिक नाही ना मी. विद्रोही आहे, पटत नाही माझं, कोणालाच पटत नाही आणि कोणाशी पटतही नाही. <laughs> नाही पटू द्या, माझा स्वभाव मी सोडणार नाही खरं बोलण्याचा. आणि म्हणून हा अट्टहास मी आज केलेला आहे. तर ऐकूया गुरुपौर्णिमा विशेष माझं. झाडी तशी भरपूर आहे, झाडी तशी भरपूर आहे पण कल्पतरू राहिले नाहीत. झाडी तशी भरपूर आहे पण कल्पतरू राहिले नाहीत आणि सर तसे भरपूर आहेत पण आता ते गुरु राहिले नाहीत. <laughs> सर झाले, बरोबर आहे ना? झाडी तशी भरपूर आहे पण कल्पतरू राहिले नाहीत आणि सर तसे भरपूर आहेत पण आता ते गुरु राहिले नाहीत. फक्त मागचं आठवत बसायचं, भविष्यातलं तर कुणी पाहिलं नाही. फक्त मागचं आठवत बसायचं, भविष्यातलं तर कुणी पाहिलं नाही. आणि पहिल्यासारखे गुरु शिष्याचं नातं कुठेच पवित्र राहिलं नाही. अपवादात्मक हजारात एखादं असेल. काही गुरु आपल्या वागणुकीमुळे शाळेचा गेम करीत आहेत. काही गुरु आपल्या वागणुकीमुळेच शाळेची शाळेचा गेम करीत म्हणजे बदनामी, शाळेचा गेम करीत आहेत. आणि काही गुरु तर वर्गातल्या मुलीवरच एकतर्फी प्रेम करत आहेत. शिक्षणाच्या खाजगीकरणाला नवीनच फाटे फुटत आहेत. शिक्षणाच्या खाजगीकरणाला नवीनच फाटे फुटत आहेत आणि शाळेचं नाव गुरुकुल ठेवून काहीजण पालकांना लुटत आहेत. गुरुकुल, हा काय मस्त नाव आहे गुरुकुल, आहे का नाही? किती सुंदर नाव आहे, किती गोंडस नाव आहे. आणि मग काही शाळेचं नाव गुरुकुल ठेवून काही जण पालकांना लुटत आहेत. उद्देश तोच फक्त.
खाजगी सरकारी शाळेकडेच शिक्षणाचे रडगाणे आहेत. खाजगी सरकारी सगळीकडेच शिक्षणाचे रडगाणे आहेत आणि आता फक्त साहित्यापुरतेच पांडुरंग सदाशिव साने आहेत. साने गुरुजी कथा मला, साने गुरुजी साहित्य फक्त साहित्यातच राहिलंय, आचरणात साने गुरुजी राहिला नाही. कोणत्याच गुरुजीच्या तुरळक चार दोन असतील सोडून द्या, परंतु साने गुरुजीसारखा त्याग आता त्या पेशामध्ये राहिला नाही. आणि म्हणून ऐका, माझं शेवटचं वास्तव हे ऐका, आपल्या कर्तव्याकडे जोपर्यंत प्रत्येकजण धंदा म्हणून पाहिल, आपल्या कर्तव्याकडे जोपर्यंत प्रत्येकजण धंदा म्हणून पाहिल पाहत राहील तोपर्यंत कुठलंही क्षेत्र असो ते अंधकारात नाहत राहील. काय चूक आहे माझं? आपल्या कर्तव्याकडे जोपर्यंत प्रत्येकजण धंदा म्हणून पाहत राहील आणि तोपर्यंत कुठलंही क्षेत्र असो ते अंधकारात नाहत राहील. मग तो महाराज कीर्तनकार असो, तो सरकारी अधिकारी असो, तो शिक्षक असो, तो डॉक्टर असो, तो पोलीस असो की तो पुढारी असो, कुणीही असो, जोपर्यंत तो स्वतःच्या कर्तव्याकडे धंदा म्हणून बघल, धंदा माझा कमवायचा धंदा आहे हो, कर्तव्य काहीच नाही, जोपर्यंत तसं बघल तोपर्यंत संपूर्ण क्षेत्र हे पौर्णिमा असून सुद्धा अंधारात राहील. धन्यवाद. माझे हे विचार पटले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो.